काही संरक्षण देणार आहात?
नाही, त्यांना संरक्षण देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. संरक्षण मिळेल त्यांना, पोलिसांचं संरक्षण मिळेल, त्या तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं संरक्षण त्यांना आहे. तर मला त्याच्यामध्ये कुठली भीती वाटत नाही, मला कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अडचण वाटत नाही. आमचे आमदार अमोल खताळ यांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. परंतु गुंडगिरीचं जे राज्य पुन्हा प्रस्थापित करण्याचा जो प्रयत्न होतो तो मात्र आम्ही मुळासकट आता उखडून टाकू, हे मला आपल्याला सांगायचं.
या तालुक्यामध्ये आपण सातत्याने येऊन या तालुक्यामध्ये वाटोळ करत आहे असा आपल्याकडे आरोप होतोय, काय वाटतंय?
मला वाटतं एकदा सांगितलं पाहिजे तालुक्याचं वाटलं काय झालं म्हणून. तालुक्याच्या जनतेला निळवंड्याचं दोन्ही उजव्या आणि डाव्या कालाचं पाणी भरपूर मिळालं. तालुक्यामध्ये कधी दुष्काळाचं नेहमी सावट असायचं, 2-200 टँकर लागायचे, टँकर माफियाचं राज्य होतं. आज मला वाटतं किती टँकर द्यावं मांजरे
एक बाटली.
तुमचे 71 टँकर होते निवडणुकीपूर्वी, आता किती होते यावर्षी? 4 टँकर होते. ते तालुक्याचं वाटोळ झालं का कल्याण झालं? एकच उदाहरण आहे त्याला. 171 टँकर निवडणुकीपूर्वी तुमच्या काळात होते आणि आता फक्त अवघे 4 टँकर. आज विकासात्मक कामामध्ये मोठा निधी अमोलजीने मिळाला, ते त्यासाठी काम करताय. तालुक्यात MIDC नाही आहे, ती खाजगी लोकांची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी झाली होती. आता MIDCमध्ये त्याचं रूपांतर करून अधिक मोठ्या प्रमाणात उद्योजक संगमनेरमध्ये यावे यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. की म्हणजे तालुक्याचं वाटोळ झालं म्हणजे कोण त्याची काय मापदंड आहे ते? तुम्ही सत्तेत असला पाहिजे तालुक्याचं कल्याण झालं, आणि तुम्ही सत्तेतून लोकांनी पायउतार केला म्हणजे तालुक्याचं वाटोळ झालं. तालुक्याचं वाटोळ होण्यापासून आता जनतेने या तालुक्याला वाचवलंय अमोलला निवडून देऊन, हे मला सांगायचं आहे.
सर, आभार सभेला आपण उपस्थिती नसल्याबद्दल म्हणणं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला तर आश्चर्य वाटलं की हा निगेटिव्ह नॅरेटिव्ह का सेट करण्यात आला. मी लंडनला होतो, हे सगळ्यांना कल्पना आहे. ते काही मी खाजगी दौऱ्यावर नव्हतो, वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, माध्यमामध्ये आलेलं आहे. अमोलने मला विनंती केली होती, मी म्हटलं अमोल आपला कार्यक्रम तुम्ही करून घ्या, कारण एकदा महायुतीची ताकद एवढी मोठी आहे ती आज त्या माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून आलेली आहे. महायुतीचे कार्यकर्ते किती सक्षम आहेत, त्यामुळं माझ्या उपस्थितीमुळे अनुपस्थितीचा प्रश्नच नव्हता, माझ्या सल्ल्यानेच तो कार्यक्रम करण्यात आला होता.
ही जी घटना काल घडली आहे तर त्याच्या मागे काय कारण आहे की काही बोललं जातं की आर्थिक दृष्ट्याने काही झालेलं आहे, तर काय म्हणणार आहात यावर आपण?
असं आहे की याच्या पाठीमागे जे षडयंत्र आहे, कोण लोक आहेत, मी यापैकी मला माहिती मिळते ती अतिशय धक्कादायक आहे. याच्या षडयंत्रामागे कोण कोण सामील आहेत, याचे सूत्रधार कोण आहे, याची सगळी आता चौकशी होईल. पाणी का पाणी दूध का दूध आपल्याला पाहायला मिळेल.